श्री ज्ञानदेव तुकाराम. विठाला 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 विठाला. आलिया संसारा उठा वेग करा, आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त सेवेसाठी सेवेकरता घेतलेला अभंग वैराग्याचे महामेरू देहूनिवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा उपदेश प्रकरणातील बहुतेक करून सर्वांच्या पाठातील सुंदर असा चार चरणाचा अभंग आहे. विठाला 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 विठाला. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय मृत्यू लोकातील जडजीवांना काही उपदेश करू इच्छितात आणि सांगू इच्छितात, बाबांनो, हा नरदेह आपल्याला दुर्लभ असून सुद्धा प्राप्त झालेला आहे. तुम्ही या भवसागरामध्ये येऊन ठेपलेला आहात, तर आता काय करा, तर वेग करा, त्वरा करा. आज नव्हे, आत्ता नव्हे, ताबडतोब अगदी चालू क्षणाला आलेली वेळ सुद्धा तुम्ही पुढची वेळ येईल याची अजिबात वाट न पाहता आल्या संसारा उठा, वेग करा. आणि वेग करून काय करा, तर शरण जा उदारा पांडुरंगा. भगवान परमात्मा कसा आहे? उदार तो हरी, उदार आहे महाराज तो. ब्रीद ज्याचे जगदानी तोची मनी स्मरावा, सम पाय कर कटी उभा तटी भिवरेच्या. असा जो पांडुरंग परमात्मा आहे महाराज, त्याला शरण जा. काय कारण शरण जाण्याचं कारण काय नेमकं? याला काहीतरी कारण पाहिजे ना. कुठली गोष्ट आपल्याला ज्यावेळेस करावी लागते त्यावेळेस त्याला काहीतरी कारण असतं. मी इथपर्यंत आलो आलो कशासाठी आलो, तर कीर्तनासाठी आलो. तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमलात, कशासाठी आलात, तर कीर्तनासाठी आलात. मग आम्ही त्वरा करायची, घाई करायची, पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करायचं. पण घाई का करायची, तर वेळ आपल्या हातामध्ये नाही. क्षणभंगुर नाही भरवसा, फारे सावध तोडा मोह माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे वळसादा. पण होईल काय नेमकं, तर ज्याची ज्याची ज्याने ज्याने आपल्याला वस्तू दिली ती आपल्याकडून हिरावून घेतली जाईल. मग कोणती वस्तू आहे आपल्याकडं? अहो, जो आपण ज्याचा अभिमान धरतो की मी गोरा आहे, काळा आहे, असा आहे, तसा आहे, देखणा आहे, हे फक्त आपल्याला बोलायचंय महाराज, हे फक्त बोलायचंय.
लहानपणी जशी आपली शरीराची कांती असते किंवा सतेज तेज आपल्या चेहऱ्यावरती असतं, ते म्हातारपणी राहत नाही महाराज. एका आजीने आरसा आणण्यासाठी बाजारामध्ये गेली महाराज. ती आजी ऐंशी वर्षाची म्हातारी, आणि ऐंशी वर्षाची म्हातारी गेल्यानंतर एका व्यक्तीकडे आरसा मागितला. आरसा मागितला, त्याने आरसा, नवीन आरसा दुकानातून बाहेर काढला आणि त्याच्या हातामध्ये दिला. काय सांगितलं? त्या बाईच्या बाईला सांगितलं, हा आरसा नवीन आहे. तिने तो आरसा पाहिला, त्याच्यामध्ये चेहरा पाहिला आणि तो आरसा टाकून दिला. दुसरा आरसा दाखव म्हणून सांगितलं. असे जवळजवळ पंधरा ते वीस आरसा आरसे पाहिले आणि मग तो दुकानदार खवळला. आजी म्हणला, प्रत्येक आरसा घेताय आणि तुम्ही फेकून देताय, प्रत्येक आरसा घेताय आणि फेकून देताय, नेमकं कारण काय? अरे काय म्हणले, तुझे आरसे सगळे भंगार आरसे आहेत का? मी दिसायला कसे आईन्यात कसं दिसतंय, मी किती सुंदर आहे म्हटले दिसायला. मग त्याच्या डोक्यामध्ये आलं, आजी तुम्ही आरसा कधी पाहिले होता? मी ज्यावेळेस दहा वर्षाचे होते ना त्यावेळेस मी आरसा दुकानात आणायला गेले होते, त्यावेळेस पाहिला, त्याच्यानंतर आजच पाहते. मग मला सांगा, दहा वर्षापूर्वीचा चेहरा म्हणजे दहा वर्ष असतानाचा चेहरा आणि आत्ता ऐंशी वर्षाची आजीबाई असतानाचा चेहरा, याच्यामध्ये किती फरक आहे? मग हे आपल्या लक्षात येत नाही की हा देह आपला नाही, देह कोणाचा आहे महाराज? देवे दिला देह भजना गोमटा. तो देवाने देह दिलेला आहे आपल्याला, आपल्यावरती उपकार केलाय. पण देह नेमका आहे कोणाचा? देह हे काळाचं खाद्य. काळ हा सतत त्याच्यावरती टपलेला असतो. ज्यावेळेस आपण जन्माला येतो, आईच्या गर्भातून उदरातून बाहेर आलो की आपल्यावरती टपून कोणतरी बसलेलं असतं. कोण टपलेलं असतं महाराज? जन्माले बाळ त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ. आज आपला नेम शिथिल, सगळ्यांना माहिती, नेम शिथिल डबल चरण काय घ्यायची नाहीत, सगळ्यांना माहिती, सांगण्यात वेळ घालवणार नाही. जन्म आले बाळ, आपण जन्माला येतो त्यावेळी चाळीस वर्षाचं नाही येत आपण. काय आपण काय भगवान परमात्मा नाही आठ वर्षाची मूर्ती डायरेक्ट उभा राहिला. आपण जन्माला येतो ना अर्भक, अगदी लहान मूल या रूपामध्ये आपण जन्माला येतो. आणि ज्यावेळेस आपण जन्माला येतो त्यावेळेस आपल्यावरती टपून बसतो तो म्हणजे काळ. कारण का? देह हे खाद्य कोणाचं? काळाचं. देह हे काळाचे. आणि जे आपण माया जमवतो, माया म्हणजे कोण स्त्री नव्हे, माया म्हणजे धन दौलत संपत्ती सगळं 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 जे काय आहे ते आपले इस्टेट, ह्याला माया म्हणायचं.
तर ते कोणाचं आहे याचा कधी विचार केला का? आपण ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये जातो आणि सांगतो ही दहा एकर जमीन माझी, हात करून सांगतो ही दहा एकर जमीन माझी, त्यावेळेस ती जमीन आपल्याकडे बघते आणि हसते, तुझ्यासारखे किती आले आणि किती मी जागेवरतीच आहे, मी जागेवरतीच आहे. म्हणजे जमीन आपली राहते. अहो हा देह जर आपला जागेवरती आपला आपला नाही तर कोणाची जमीन सांगता? मग तेथे न चले काही, सत्ता संपदा राहील ठाईच्या ठाई, पुढे संचित जाईल गाई, तुका म्हणे तई यमाज्ञा. संचित आपल्या बरोबर राहणार. बरेच लोक सांगतात की जन्माला येताना आपण काय आणत नाही आणि जाताना काय नेत नाही. हे साप म्हणजे शंभर टक्के चुकीचं आहे. जन्माला येतानाही आपण काहीतरी आणतो आणि मेल्यानंतरही काहीतरी बरोबर नेतो. काय आणतो आपण जन्माला येताना? उपजल्या पिंडा मरण सांगते. आपण बरोबर मरण आणतो. सप्त चिरंजीव जर सोडले तर या मृत्यूलोकावरती कोण राहिले का आणि राहणार आहे का? नाहीच राहणार. कारण या भूमीचं नाव काय आहे? मृत्यूलोक. इथं मृत्यू हा अटळ आहे, येणारच शंभर टक्के. येत नाही उरो आले अवतार, एर ते पामर जीव किती. आणि ज्यावेळेस आपण या मृत्यूलोकातून निघून जातो त्यावेळेस सुद्धा आपण काहीतरी नेतो. काय नेतो? तर पाप आणि पुण्याचं गाठोडं. दुसरं काय नेऊ शकत नाही आपण. धन दौलत कपडा काही नेऊ शकत नाही. का नेऊ शकत नाही? कारण धन कोणाचं आहे? धन कुबेराचे. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? आपलं काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे आम्हाला मरेपर्यंत समजा. अगदी शेवटच्या टोकाला डॉक्टरने जर सांगितलं की हे आता पाच मिनिटात जाणार आहेत, तरी आपली तयारी पुढची नसतेच. मुलाला बोलवा आणि त्याला सांगा ही सात नंबरची पेटी, त्या सात नंबरच्या पेटीमध्ये सात कप्पे, सात कप्प्यात शेवटच्या कप्प्यात एवढे एवढे मी सोनं ठेवलंय, ते सांगून जाणार म्हातारा. पण जाताना अंत कालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम य प्रयती स मद्भाव इति नाशस्त्र संशया. की आपल्याला एवढं कळत नाही की अंतकाळ आल्यानंतर जर आपण भगवंताचं नामस्मरण केलं तर आपण भगवंताला जाऊन मिळू शकतो, हे सुद्धा आपल्याला कळत नाही. म्हणून महाराज सांगतात की बाबांनो, देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? आपलं काही सुद्धा नाही. बर, देता देवविता, नेता नेमविता, तेथे याची सत्ता काय आहे? देणार कोण आहे आपल्याला? भगवंतच आहे. पण नेणार कोण आहे? तोच आहे. मग आपल्या हातामध्ये काय आहे? काहीच नाही. आपल्या हातामध्ये आहे काय आहे?
फक्त कर्म, कर्म हे करावंच लागतं. असं कोणी म्हणायचं नाही की बाबा त्या कर्मामुळं संचित प्रारब्ध क्रियमान हे शिल्लक राहतंय संचित, तर ठरवतो मी आजपासून कर्म करणार नाही. कर्म करणार नाही म्हणणं हेच कर्म आहे. प्रत्येक गोष्ट कर्म. आता ज्या गोष्टी आपण तत्पूर्वी आता ज्या गोष्टी करतो त्याला क्रियमान कर्म म्हणायचं. संचित क्रियमान संचित कर्म कशाला म्हणायचं? जे साठलं जातं त्याला संचित म्हणायचं. आणि प्रारब्ध काय? जे आपण भोगतो त्याला प्रारब्ध म्हणायचं. विठ्ठल विठ्ठल.